उद्यापासून विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. पण या चहापानाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत अबोला धरल्याचं बघायला मिळालं. तर त्याचं झालं असं की चहापानाच्या कार्यक्रमातील काही व्हिडिओ समोर आले आहेत. या व्हिडिओमध्ये अजित पवार आणि धनंजय मुंडे हे एकमेकापासून फार लांब उभे असल्याचं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे अजित पवार हे धनंजय मुंडे यांच्यासोबत बोलण्याचं टाळत असल्याचं बघायला मिळालं. धनंजय मुंडे अजित पवार यांच्या दिशेला जात असतानाच ते वेगाने तिथून जातानाचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. त्यामुळे अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत अबोला धरला का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.